नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला आंब्याची पोळी आणि अक्षय तृतीया निमित्त संपूर्ण आंब्याची पुरणपोळीची थाळी कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याआधी पण मी आंब्याची पुरणपोळी दाखवलेली आहे, पण तिथे मी पुरण न वापरता वेगळ्या पद्धतीची ती पोळी कशी बनवायची तर ते दाखवलेले आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा.
मीठ आणि एक चमचा तेल घालून ही एक शिट्टी काढून फक्त शिजवून घेतली आहे. ही खूप जास्त आपल्याला शिजवायची नाही, नॉर्मल डाळ आपण जास्त शिजवतो ना, याला फक्त एक शिट्टी काढायची. आणि एक वाटी डाळ घेतली होती तर एक वाटीच गूळ घेतलेला आहे आणि मी इथे दोन आंब्यांचा रस काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व एकत्र दळून घ्यायचं आहे मिक्सरला. तर आता हे पूर्ण दळल्या जाणार नाही म्हणून अर्धा अर्ध करून आपण हे पुरण दळून घेऊ मिक्सरला. तर आता अर्धी डाळ घातली आहे ना, तर अर्धा गूळ घालू आणि अर्धा आंब्याचा रस टाकून आपल्याला हे चांगलं बारीक एकदम दळून घ्यायचं आहे. नॉर्मल पुरण करतो ना अगदी तसंच करायचं आहे, फक्त त्यामध्ये आपल्याला आंब्याचा रस रसाचा वापर करायचा आहे. खूप छान लागतात अशा पोळ्या, नॉर्मल पोळीपेक्षाही ह्या पोळ्या खूप छान लागतात खायला. तर आता बघा संपूर्ण पुरण आपलं दळून झालेलं आहे. तर मी इथे एक कोटिंगची कढई घेतली आहे, शक्यतो कोटिंगची कढईच घ्या म्हणजे पुरण चिटकत नाही खाली. आता त्यामध्ये आपल्याला एक चमचा मी इथे गावरान तूप टाकलेलं आहे. तुपामुळे छान असं सॉफ्ट पुरण होतं म्हणून एक चमचा तूप टाकून घ्यायचं आणि दहा ते बारा मिनिटं आपल्याला फास्ट गॅसवरच असं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली आपलं पुरण जळणार नाही. जर तुम्ही कमी गॅसवर परतवलं ना तर तुम्हाला जास्त वेळ लागेल. तर इथे मला बारा मिनिटं लागलेली आहे पूर्ण कोरडं करायला, कारण रस टाकल्यामुळे आपलं पुरण पातळ झालं होतं ना, तर कोरडे करायला सुद्धा वेळ लागतो. तर बारा मिनिटांनंतर आपलं पुरण अशा प्रकारे कोरडं झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं जायफळ आणि एक चमचा वेलची टाकून घेतली आहे. वेलची आणि जायफळनी छान अशी टेस्ट येते पुरणाला, म्हणून जायफळ किंवा वेलची नक्की टाकून घ्या. जर जायफळ नसेल तर वेलची टाका आणि वेलची नसेल तर जायफळ टाका, कुठलीही एक तुम्हाला त्यातलं आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आता इथे आपलं पुरण तयार झालं आहे. कटाची आमटी करून घेऊ. तर त्यासाठी मी इथे काही मसाले घेतले आहे, सुके मसाले घेतले आहे. तर मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, काही कोरडे मसाले घेतले आहे, तेजपत्ता, काळी मिरी तीन, लवंगा तीन आणि एक असं मी एक मसाला घेतला आहे वेलचीचा. असे थोडेसे मसाले टाकून घ्यायचे. एक कांदा घेतलेला आहे, आलं लसूण आणि सुकं खोबरं हे सर्व भाजून आपल्याला थंड करून मिक्सरला दळून घ्यायचं आहे. आणि इथे आपल्याला आता तेल तापलेलं आहे कढईमध्ये. कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी तडतडू द्यायची आहे चांगली.
चार पाच कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायचे आहे. ते पण चांगले आपल्याला कडकडीत असे तड तडतडून द्यायचे आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर कढीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत आपण तेलामध्ये छान असा खमंग तळून घ्यायचा आहे, तर जेणेकरून आपल्या क कटाच्या आमटीला छान असा सुगंध येईल. आणि ही हिरव्या मसाल्याची कटाची आमटी आहे आपली. आपण नेहमी लाल तिख लाल करतो ना, तर आता मी ही यावेळी वेगळी अशी दाखवलेली आहे. आधी पण मी एक कटाची आमटी तुम्हाला दाखवलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी लिंक देणार आहे व्हिडिओच्या खाली, ती तुम्ही नक्की बघा. आता जे वाटण केलं होतं ना, तर ते हे तेलामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपल्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला छान असं तेल सुटलं पाहिजे, म्हणजे आमटी खूप छान लागते, खमंग लागते. तर बघा आता आपल्या मसाल्याला तेल पण सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण आता काही मसाले घालून घेऊ. आपल्या याला आता आपण ऑलरेडी मसाले घातलेले आहे, जास्त मसाले टाकायचे नाही. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, चिमूटभर हिंग आणि एक चमचा इथे मी किचन किंग मसाला टाकणार आहे. किचन किंग मसाल्यामध्ये जास्त मसाले नसतात आणि तो जास्त स्ट्रॉंग पण नसतो, तर तो थोडासा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. त्यामुळे आमटी खूप छान लागते. तुमच्याकडे जर नसेल तर नाही कुठलाही मसाला नाही टाकला तरी चालेल, किंवा अर्धा चमचा गरम मसाला टाकला तरीही चालेल. आता हे मसाले पण तेलात छान असे परतवून झाल्यानंतर मी आपल्या डाळीचं पाणी निघतं ना, तर तेच फक्त पाणी या कटाच्या आमटीला टाकणार आहे, वरतून कुठलंही पाणी टाकणार नाही. जर तुमचं पाणी कमी असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी करून टाकू शकता, पण माझं हे भरपूर पाणी होतं त्यामुळं मला वेगळं पाणी टाकायची गरज पडली नाही. तर मी एक चमचा पुरण घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं आपल्याला दोन तीन चमचे गरम पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाण्यातच मिक्स करायचं, थंड पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाही, नाहीतर आमटीची चव जाईल. आणि मिक्स करून आपल्याला ह्या आमटीमध्ये टाकून घ्यायचं आहे. पुरणामुळे छान असा गोड, आंबट आणि तिखट अशी छान लागते आमटी. आता हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचे आहे. जी आपण मसाला बनवला आहे ना, त्याच्या गुठळ्या फुटल्या पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. असं बघा, अशा पद्धतीची घट्ट अशी आमटी आपली झाली पाहिजे. याला एक उकळी आली की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. आमटी करायला जास्त वेळ लागत नाही. उकळी आल्यानंतर फक्त पाच मिनिटं गॅसवर ठेवायचा आणि गॅस बंद करायचा. तर आता आपण भज्यांची तयारी करून ठेवू त्याआधी. तर इथे मी कांदा कापून घे चार कांदे कापून घेतले आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा आणि आपल्याला एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही मिठाचा वापर करा. आणि ओवा आणि का मीठ आपल्याला ह्या कांद्याला लावून घ्यायचं आहे, जेणेकरून कांद्याला पाणी सुटेल आणि त्यानंतर आपल्याला भज्यांमध्ये बिलकुल पाणी टाकावं लागणार नाही. तर हे आपल्याला अर्धा तास असंच भिजवून ठेवायचं आहे, जोपर्यंत आपण आता पोळींची त पोळ्या करून घेऊ. पोळ्या होईपर्यंत आपल्याला कांदा भिजून द्यायचा आहे. तर बघा पुरण अशा प्रकारे मऊ झालं पाहिजे, एकदम असं हाताला लावलं ना तर हाताला चिटकलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं आपलं हे पुरण झालं पाहिजे थंड झाल्यानंतर. आता इथे मी पीठ पण भिजवून घेतलेलं आहे, आधीच पीठ भिजवून ठेवलं होतं. हे सुद्धा आपल्याला अर्धा तास पीठ भिजवून ठेवायचं आहे. याआधी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, जेव्हा आंब्याची पोळी केली ना तेव्हा याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेला आहे, पीठ कसं मळायचं. चिमूटभर हळद, थोडंसं मीठ आणि एक चमचा तूप आणि एक वाटी गव्हाचं पीठ असं टाकून हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर असं मऊ पीठ पाहिजे तरच तुमच्या पोळ्या मऊ होतील. जर पीठ कडक मळलं ना तर चपात्या पोळ्यासुद्धा कडक होतात. तर अशा प्रकारचा एक गोळा घेऊन त्याची आपल्याला मोदकसारखी पारी बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये जेवढी आपण कणिक घेतली आहे त्याच्या डबल आपल्याला पुरण घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला असा हा उंडा एक करून घ्यायचा आहे पोळीचा. हाताने गोल गोल फिरवून आपल्याला त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे. पीठ जास्त झालं तर काढून टाका आणि कमी असेल तर त्याला चिटकून द्या. असं कोरडं पीठ लावून आपल्याला आता पोळी लाटून घ्यायची आहे. जी आंब्याची पोळी असते ना ती बिलकुल पोळपाटाला चिटकत नाही. नॉर्मल पोळ्या तरी आपल्या चिटकतात पण आंब्याची पोळी बिलकुल चिटकत नाही. हे पुरण खूप खायलाही खूप चविष्ट लागतं. तर आता इथे गॅसवर तवा मी गरम करून घेतला आहे आणि पोळी टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं वरतून गावरान तूप टाकून आपल्याला दोन्ही बाजूनी आपल्याला खमंग अशी ही पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. याआधी मी पु आंब्याची पुरणपोळी कशी बनवायची वेगळ्या पद्धतीचा त्याचा संपूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे. तर व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप छान लागतं आणि ती झटपट होणारी पुरणपोळी आहे. याला तरी आपल्याला पुरण शिजवायला लागतं, पण त्या जी तो जो व्हिडिओ दाखवलेला आहे त्यामध्ये तुम्हाला पुरण बिलकुल शिजवायला लागणार नाही, खूप झटपट होणाऱ्या अशा पोळ्या आहे. तर आता सर्व पोळ्या आपल्या करून झालेल्या आहे. तर आपण आता खेकडा भजी कशी बनवायची ते बघूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा मी बेगडी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, हे मी घरीच बनवलेलं आहे. हे आपलं नॉर्मल तिखट आहे, थोडंसं किंचित जास्त तिखट असताना ते घ्यायचे. भजी ही तिखटच चांगली लागतात. आणि चिमूटभर फक्त सोडा टाकायचा आहे, खूप जास्त सोडा टाकायचा नाही, नाहीतर जास्त सोडा जर टाकला ना तर भजी नरम होतात आणि कुरकुरीतसुद्धा होणार नाही आणि लालसुद्धा होतात जास्त. आणि आता आपल्याला इथे मी दीड चमचा मोठा जो भाजीचा चमचा आहे ना तर तो दीड चमचा चण्याचं पीठ टाकलेला आहे आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आहे. तर पीठ थोडंसं अंदाजानुसार टाकायचं आपल्याला, कारण यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही. जेवढा कांद्याला पाणी सुटलेलं आहे ना तेवढ्याच पिठात आपल्याला तेवढ्याच ह्याच्यात आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. बिलकुल पाणी टाकायचं नाही, पाणी जर टाकलं तर भजी नरम होतात. आता थोडीशी यामध्ये कोथिंबीर टाकून आपण आता हे पीठ एकजीव मळून घेऊ.
पीठ मळल्या मळल्या लगेचच आपल्याला ही भजी लगेच करून घ्यायची आहे. पीठ भिजवून ठेवायचं नाही, नाहीतर नंतर पाणी सुटतं आणि भजी पण नरम होतात. तर बघा अशा पद्धतीने अशी हाताने एक चारही बोटाने आपल्याला मोकळी मोकळी अशी ही भजी सोडून घ्यायची आहे. खूप मोठी मोठी सोडायची नाही, नाहीतर ते जाड जाड होऊन मध्ये कच्ची राहतात आणि नरम पण होतात, कुरकुरीत होत नाही. भजी टाकण्याची पण एक ट्रिक आहे, तर ती ट्रिक व्यवस्थित वापरली ना तर भजी तुमची छान कुरकुरीत होतात. तर अशी तळून छान तळून घ्यायची आहे आपल्याला. आता भजीसुद्धा आपली खेकडा भजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता आपण काय काय बनवलेलं आहे ते बघूया. तर इथे मी आंब्याची पोळी बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान आणि खूप नरम अशी आपली आंब्याची पोळी झालेली आहे. आमरस बनवलेला आहे. हिरवी कटाची आमटी वेगळ्या पद्धतीची आहे, तर ही तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. त्याबरोबर भात बनवलेला आहे खायसाठी. त्या कटाच्या आमटीबरोबर आमच्याकडे अशा पद्धतीचा भात खातात. खेकडा भजी, तर खेकडा भजीचा सुद्धा मी आधी एक व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. त्याबरोबर एक कुरडई आणि पापड. आता यावर थोडा आपण भातावर थोडी कटाची आमटी टाकून घ्यायची आणि कटाची आमटी आणि थोडंसं लिंबू पिळून ही कटाची आमटी खातात. बरेच लोक भज्यांमध्ये सुद्धा खातात ही कटाची आमटी, कोणी पोळीबरोबर खातो. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. आता पोळीवर थोडंसं गावरान तूप टाकून घेऊ. बरेच लोक तुपाला पोळीला तूप लावूनच खातात, कोणी रसाबरोबर खातं. तर अशा प्रकारची ही संपूर्ण थाळी तुम्हाला माझी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.